सांगा की बाबा सकाळी यांना खुराक किती वाजता देताय किंवा कसं कसं असतं?
कस खुराक इथं आम्हाला खुराक नाही खायला, आता सध्याला अन्न नाही आम्हाला सध्याला.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही मागून खात होतो, ह्या शेतकऱ्यांना आता आठ दिवस झालं दिलं नाही आम्हाला काय.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही इथं असं रानात आलो, हे मंगळ आम्ही घरात हलून तीन चार महिने झाला आम्हाला.
बर बर हां.
तीन चार महिने झाला असं मागून खातोय.
हम्म, हम्म, हम्म.
कुणी शेतकरी एखादा देतोय, एखादा नाही देत.
हम्म, हम्म, हम्म.
ते काय पाचशे हाताची आपल्या बोट बराबर नसते.
बरोबर आहे. हम्म.
आम्ही उपाशी सुद्धा राहू शकतोय.
हम्म, हम्म, हम्म.
इथं संध्याकाळी झोपतोय गप.
हम्म, हम्म, हम्म.
इथं ब- शेतकऱ्यांनी दिलं तर पाणी सुद्धा ह्या गावात पाणी सुद्धा नाही.
हम्म, हम्म, हम्म.
खरं परिस्थिती सांगायची म्हटलं तर पाणी म्हणजे कडू पाणी,
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे सवळ पाणी.
सवळ पाणी आहे, सवळ कडू पाणी आहे असं नुसतं ही पिऊन डरंगाळा लागली ती मेंढरा आमची, फवारायला लागली ती, ती लेंड्या त्यांचं पचन होईना आणि त्यामुळं आम्ही
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे आता इथून हलणार आहे का तुम्ही?
हा आता इथनं हलणार आहे असं पंढरपुराकडं असं मोठ्या नदीकडं जाते जावं म्हणून असं आमचं हा त्या भाव त्या भागात जावं म्हणतो.
बर. हम्म. म्हणजे गोड पाण्याच्या भागात तुम्ही जाणार आहे.
चारा आहे का नाही काय माहित नाही.
हम्म, हम्म.
आता काय असेल ते पुढल्या पुढं बघू अजून.
बरं, आता तुम्ही सांगितलं की चाऱ्या संदर्भात आता इथला चारा संपल्यानंतर समजा काही उन्हाळा चालू होतोय.
सप्लाय जाता हे काहीच नाही हो, इथं चाराच नाही. आता तुम्ही बघा हे फिरून ही गबाळ ही अशी घालून आता ह्या गोडर घालून बारकी पोर आहे आमची, ते सुद्धा अशीच.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. मग आता ही आता सध्या तर ही मार्च महिना चालू आहे, ह्या महिन्यानंतर जी पुढं जे तुम्हाला जावं लागणार आहे ते आता अजून बी मार्च एप्रिल मे जून जुलै तीन चार महिने कसं काढणार आहे पाऊस पडतो?
अजून आता हे असंच कोणा तर शेतकरी हातापाया पडायचं, शेतकरी माग मोर आपलं कुणा तर शेतकऱ्याला हे करून एखादं चांगलं असतंय, एखादं हाणतंय मारतंय बी आपल्याला आयला.
हम्म. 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 काय सांगताय, असं झालाय प्रसंग कधी?
अहो कायम झालाय हो, आपलं कायम स्वरूप झालेलं आहे.
हम्म, हम्म,
आता सध्याला तीन चार वेळा झाली.
हम्म. हम्म, हम्म.
हे म्हातारा आहे मा व हे वडले आपल्या वडला प्रमाणे ही म्हातारा पाक मारायला लागले.
हम्म,
ह्याला परवा दिवशी
हम्म.
एका शेतकऱ्याने त्या आत आता आम्ही खालतं मंगळवारच्या खाल्ली म्हणलं साईडला होतो, ते कुणी येतायला पाण्यावर मेंढर गेली, उसात मेंढर ऐकली नाही ते उसात म्हणजे पाण्यामुळे गेली पळून, ऊन पडते मुक जनावर ह्याला ऐकलं नाही ते ते शेतकरी आला इथं का सोडले म्हणून येऊन हाणून मारून गेलं.
हम्म. हम्म. बरोबर आहे, शेवटी मुक जनावर एक जाऊ शकते. हम्म. हम्म.
तरी सुद्धा आम्ही काय म्हणतोय, ह्याला योगानियोगी आम्ही एवढं उन्हात जर खऱ्यान राहून जर आम्हाला जर अत्याचार होत असेल तर सरकारने एकच करावं, चारा पालन एक महिन्याच महिन्याला या जनावरला त्यांनी योजना काढावं सरकारतर्फे आपल्याला हे मार्ग हा अनुदान करावं असं आम्हाला एक तीन चार एक चार पाच महिना
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म. म्हणजे चाऱ्यासाठी अनुदान किंवा चाऱ्यासाठी त्या ठिकाणी काय तर हम्म, हम्म, हम्म. म्हणजे चार पाच महिने सरकारनं लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.
हा एवढं करावं. आणि पावसाळ्यात वन फॉरेस्ट एक मोकळी सोडावं, म्हणजे फॉरेस्ट जे काय आहे हे जगातलं फॉरेस्ट खुलं व्हावं असं एक आपला नियोजन आहे.
हम्म. हम्म. हां, हां, हां. हम्म, हम्म, हम्म.
पाया पडून सांगतो तुम्हाला, सरकार एवढं दान करा आपल्याला ह्या जनावरांसाठी.
हम्म, हम्म.
नसेल तर ती सत्य मेंढी शक्त्या नसेल सरकारला तुम्हाला आम्हाला
हम्म. हम्म. हम्म.
कुत्र्या मांजराच मटण खावं लागेल.
हम्म, हम्म, हम्म.
शेवटची गोष्ट, ही सरकार ही धनगर जर अशी ही जनावर पाळायची बंद झाली, वर्षा सहा महिन्यात आता बंद होते तीच वरचीवर.
हम्म, हम्म. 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 म्हणजे जे पहिला काळ होता ते आता राहिला नाही.
आता मटण अंडी जर खायच म्हणलं,
हम्म.
रोज धाब्यावर खाताय, ही योजना जर ही वस्तू पाळली ना आपण तर मिळणार नाही.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
सत्य सांगतो, कुत्र्याज मांजराज मटणाची व्यवस्था होईल खायसाठी.
हम्म, हम्म, हम्म.
सर तुम्हाला ह्याच्या पुढचं मला काय लय हे नाही, तुम्हाला काय वाटते तुमच्या बेतान तुम्ही बघा.
हम्म. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघितले या ठिकाणी आणि भरपूर तळमळीने त्या ठिकाणी सरकारला एक आव्हान केलंय की पूर्ण फॉरेस्ट पावसाळ्यामध्ये खुलं करा आणि अ, ह्याच्यामध्ये ज्यावेळेस चार महिने त्या ठिकाणी जे अ, मार्च, एप्रिल, मे आणि जून ह्या चार महिन्यामध्ये जोपर्यंत पाऊस पडत नाही तोपर्यंत मेंढरांच्या चाऱ्यांची सोय व्हावी असे एक प्रामाणिक यांचं मत आहे.
हा एवढं एक महिन्यात महिन्याला एक हजार दोन हजार द्यावं.
तर काही त्या ठिकाणी चाऱ्यासाठी लागणारे समजा अनुदान असेल, काय समजा एक पन्नास मेंढी एका मेंढी मागे समजा तुमचं महिन्याला काय दोनशे पाचशे जे बी काय सरकारी अनुदानात बसते तेवढे मिळावं असे यांचे एक प्रामाणिक मत आहे. तर आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेच व्हिडिओ अशाच मुलाखती त्या ठिकाणी टाकत असतो. जर कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला घर बसल्या अशा रानात जाऊन आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या असतील किंवा मेंढपाळांच्या, जर्शी गायांच्या सर्व मुलाखती किंवा त्या ठिकाणी मेंढरं वगैरे घ्यायचे असतील किंवा सांभाळ करायला असतील तरी देखील या मामाकडे मिळतेत.
हां आहे.
आपण त्यांचा मोबाईल नंबर त्या ठिकाणी देत देणार आहोत. जर बकरं कोणाला लागलं तरी मिळणार आहे. मामा तुम्ही इकडे नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव जन्याबा आहे, मी पडोळकरवाडीचा गाडव्याचा आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
जन्याबा दगडू गाडवे आपलं नाव आहे.
हम्म. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर एक्क्याण्णव तीस चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी शहाण्णव.
हम्म. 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 तर मित्रांनो, यांनी त्या ठिकाणी त्यांचा नंबर दिलेला आहे. जर कोणाला मेंढी लागली, म्हणजे बोकड असो, मेंढी असो, मेंढा असो, सगळं, तर कोणाला लागलं तर नक्की संपर्क साधा आणि यांच्याकडून चांगल्या प पद्धतीच्या त्या ठिकाणी खात्रीशीर मेंढरं पण मिळतात.
हम्म काय पाहिजे ते आपल्याला मिळते, हे सगळं मिळतं.
तर माडग्याळचे आहेत का?
माडग्याळ मेंढी येते आपल्या.
हां, तर माडग्याळच्या त्या ठिकाणी ब्रीडच्या मेंढ्या आहेत असं यांचं म्हणणं आहे.
हम्म
तर कोणाला लागले तर नक्की संपर्क साधून घ्या आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद.